विश्वास आमची बातमी अस्पटे कुटुंब आणि आदवणी यांच्यातला जो खून खाली गेला खाली गेलाय खून करून नंतर आपण टीव्हीच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे त्या आत्ता खोटं बोलत आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी ह्या लोकांचं होत या लोकांचं बसणं उठणं खूप मोठ्या प्रमाणात या हगवणे कुटुंबाशी होत आणि जात असताना सुद्धा दोन सुना एक नाही तर दोन दोन सुनांवर अत्याचार कपडे फाडून अत्याचार बर ही मोठी सून उघड उघड आता सांगते तरी मयुरी तरी आजही पाली चाकण करला काही शुद्धी येत नाही शुद्धीतच येत नाही महिला आयोगाच्या खुर्चीत बेशुद्ध बसली आहे ही बाई फक्त दरोजच्या म्हणजे जे सुषमा अंधाराने एक वर्णन केलंय त्या वर्णनाला हिला बावली पण म्हणण्याच्या लायकीची नाही ही, ला ला ही। मेलेल्या अंतकरणाने बसलेली आहे आणि बुद्धीवर पाला पडलेला आहे या बाईच्या अरे महिला आयोग तुमच्याकडे तुम्ही आत्ता दाखवताय आमच्याकडे केवढ्या केसेस आल्या आम्ही सोडवल्या पण संवेदनशीलता जी म्हणतात ती ह्या केस मध्ये अजिबात रुपाली चाकणकरांची दिसली नाही नुसती रुपाली चाकणकरांची ह्याच केस नाही त्याच्या आधीच्या पण तीन चार केस मध्ये या बेताल वागणं आणि ज्यांना ते चिल्लर म्हणाले चिल्लर म्हणाले चिल्लर निषेध आहे अशा बोलण्याचा कोण चिल्लर आहे अरे बाई तुला शरद पवार आणि महिला आयोग दिला त्यांच्यात तू बेमान होऊ शकते तर तू केवढी चिल्लर आणि हे दाखवून दिलंय आयोगांकडे केसेस केल्या कुठेही काही झालं नाही असं समोर येतोय हो तेच आमच्या सुषमा अंधारेने सांगितलं मेकअप करण्यात किती वेळ जातो बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये तिथं वेळ जातो खुर्ची फक्त खुर्ची स्वतःच्या मोठेपणासाठी मिरवण्यासाठी त्या बाईनी खुर्ची खुर्ची बसले पण खुर्चीला अपेक्षित काम कि ज्या आपल्या माता भगिनी ज्या तुमच्याकडे मदत मागायला येत आहेत किंवा मदत नाही मागितली आणि कळलेला असूनही केलं नाही आणि म्हणून अशा बाईकडे राजीनामा घ्या नाही मागून तिला बसवा आणि चांगली तत्परतेने काम करणारी बाईला बसवा कारण हा महाराष्ट्र आहे हा संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे त्यामुळे कशा संवेदनशील महिला असल्या पाहिजे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिले आहेत पण ह्या बाई ही बाई चिल्लर आहे ही बाई चिल्लर आहे ही दुसऱ्याला बोलते त्यामुळे मला असं वाटतं अशा चिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे आम्ही महिला आहोत मी तुमचा आदर करतो म्हणजे महिलांचा आम्ही आदर करतो पण मग वैष्णवीच बाळ दहा महिन्याचा बाळ जेव्हा दुसऱ्यांच्या घरी गेलं आणि ते देत नव्हते तो तुमचा कोण लागतो तो चव्हाण तुमचा कोण लागतो त्याला का वाचवत आहे आणि ही चिल्लर बाई ही थिल्लर बाई ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात एवा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय हो महिला आयोगाची तू अध्यक्ष आहेस तुला रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय हो काय आज सगळे प्रश्न अजित पवारांना पण विचारत आहेत पण त्याच्यापेक्षा हिची जास्त जबाबदारी आहे ही चिल्लर आणि चिल्लर बाई एवढ्या छावा संघटनेचे लोक तिला विचारत असताना इतर लोक विचारत असताना ती सांगते हे चिल्लर प्रश्न मी घेणार नाही म्हणून असल्या चिल्लर थिल्लर बाईला पहिला खुर्चीवर नाव हटवा तुम्ही हट्टवादी किती असलात तरी महाराष्ट्र थुकतोय तुमच्या या कारकिर्दीवर तुमची कारकीर्द थुकण्यालायक केली आहात तुम्ही त्यामुळे मला असं वाटतं नुसतं दुसऱ्या रुपालीने जे काम केलं धाडसानी त्या रुपालीचं कौतुक आहे थोमरायचं बाळ आणून त्या आजी आजोबांच्या सुपोर केलं आणि ही सांगते ती माझ्यावर झळते अगं चिल्लर बाई फक्त नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना जरा काम कर महाराष्ट्रात तुझ्याकडे काम मागताय महिला न्याय मागताय हे न्याय द्यायचा सोडून नको ते चिल्लर थिल्ल साली

मी बावनकुळेची एक स्टेटमेंट ऐकली बावनकुळेची एक स्टेटमेंट ऐकली त्यांचं असं म्हणणं आहे की कुठलेही कुठेही पैसे वळवले नाही काय खोट्या खोट्या बातम्या देतात अहो खोट्या खोट्या बातम्या तुम्ही दिलात महिलांना आश्वासन तुम्ही दिलात आणि निवडून आल्यानंतर वाक्य बदलताय हा केवढा निलाजरेपणा आहे मला वाटतं अशा सरकारला महिलांनी आता ओळखून घेतलंय पुढच्या प्रत्येक इलेक्शनला महिला ज्या आमच्यासाठी लढतात ज्या आमच्या बरोबर आहेत त्याच्यासाठी महिला मतदान करत नाही असं म्हटलं की राजकारणात जे पद पदभार घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे पद न देण्यात यावं या संदर्भात आपली भूमिका काय असेल काय राजकारणामध्ये जे पद घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे महिला आयोगचं अध्यक्षपद देण्यात नाही यावं यापेक्षा कोणतरी काम करणारं असेल त्यांना देण्यात यावं महिला पण पुढे महिला महिलांमधली क्वालिटी बघून जर देत असतील आणि खरंच त्या काम चाललं होणार असेल नक्की दिलं पाहिजे कारण अशा थिल्लर आणि चिल्लर बाईनं जर बसवलं असेल आणि फक्त <campa Ça Bro> असं असं करत असतील नटा मला वाटत हा तुम्ही महाराष्ट्राला नटवा तुम्ही नटवी म्हणून पुढे येऊन नका महाराष्ट्राला नटवा ना न्याय द्या ना त्याच्यासाठी महिलांसाठी काय काय करा ना आज महिला लाडक्या बहिणींचे डे टू डे तर पैसे कमी होत आहेत आज कळलं मला सामाजिक न्याय व्यवस्था आदिवासी आदिवासी मध्ये काही महिला नाही आहेत त्या त्यांचा फंड फंड परत वळवला लाख दीड लाख महिला कमी केल्या त्याचा अर्थ फक्त निवडणुकीला तो जुमला होता तो जो दोन हजार चौदा पासून जुमला चालू आहे तो जुमला आपलं शासन तुमचा विश्वास आमची बातमी